Chhagan Bhujbal ये नाम ही काफी है असं म्हणत ओबीसी मेळाव्यात छगन भुजबळ यांनी वक्तव्य केलंय. ओबीसी आरक्षणाचाही लढाई संपलेली नाही, देशात महात्मा मोठे की भारतरत्न असं म्हणत छगन भुजबळ यांच्या ओबीसी महामेळाव्यातील वक्तव्यानं आता भुवया उंचावल्यात.
मी राजीनामा दिला. कारण म्हटलं मला सरकारच्या विरुद्ध बोलावं लागेल. मंत्रिपदाचा राजीनामा दिला. 16 तारखेला आणि 17 तारखेला अंबडचा लाखो लोकांचा मेळावा. मग बीडला झाला, मग हिंगोलीला झाला, मग नगरला झाला, अनेक ठिकाणी झाला. मला त्यांना सांगायचं, ज्यांनी जे विचार ना की मंत्रिमंडळात जाण्यासाठी अजिबात ना. अरे छगन भुजबळ नाम ही काफी है. काय चाललंय समजलं पाहिजे म्हणून मी इथे आलोय. ओबीसी घटकांची लढाई, आरक्षणाची लढाई संपलेली नाही. महाराष्ट्राला देशभरामध्ये पुरोगामी म्हटलं जातं. दोघांनी ठरवलं फुले दाम्पत्यानं, दलितांना शिकवायचं, मुलींना शिकवायचं, सगळ्यांना सुसंस्कृत करायचं, सुशिक्षित करायचं. 1848ला भिडेंच्या वाड्यामध्ये मुलींची शाळा सुरू केली. सावित्रीबाई फुले यांना स्वतः त्यांनी शिकवलं. सावित्रीबाई फुल्यांनी पहिली शिक्षिका झाली, मुख्याध्यापिका सुद्धा झाली. पहिल्या वर्गात पहिल्या दिवशी 6 मुली आल्या, 6च्या 6 ब्राह्मण समाजाच्या होत्या. फक्त ब्राह्मण नाही, तुमचे आमचे सुद्धा हल्ले करायला लागले त्या शाळेवर. त्यावेळेला लहुजी वस्ताद साळवे आणि रानबा महार हे दोघे तालमीतले गडी घेऊन आणि लाठ्या घेऊन उभे राहिले. म्हणजे कोण यांना दगड मारताना शाळा बंद करतं आम्ही पाहतो.